त्या औरंग्याची कबर आहे ना, पहिल्यांदा नागडी करा. नागडी करा म्हणजे काय माहितीये का? चार अँगल, नवे नाही, भंगारच्या दुकानातले गंजलेले चार अँगल आणि तीन पत्रे, ते पण नवे नाही, गळकेच ओलं पडलेले, तीन गळके गंजलेले पत्रे आणि एक फुटकी पाटी, आणि त्याच्यावर पेंटरकडून नाही लिहायचं, लहान एखाद्या सहावीतल्या पोराला लिहायला लावायचं, ली औरंग्याची कबर, म्हणजे हस्ताक्षर अजिबात व्यवस्थित नसणार. आणि ती पाटी लावून टाकायची, औरंग्याची कबर, चार अँगल, तीन पत्रे, एक फुटकी पाटी. त्या औरंग्याची कबर नागडी केली पाहिजे आपल्याला. त्याच्या पुढे ते मार्बल जे लावलंय, रोज चादरी जे टाकताय, अहो त्याने आमच्या संभाजी महाराजांना 40 दिवस हलाल करून मारलं. साहेब, तुमच्या चरणी एवढीच विनंती आहे आणि आम्हाला खात्री आहे, हे फक्त टिळ्यावाला बाबा करू शकतो. हे करण्याची धमक दानत या टिळ्यावाल्या बाबात आहे. औरंग्याची कबर नागडी करून टाकावी. येणाऱ्या त्या काळात साहेब शिवरायांना सुद्धा अफजुल्ल्याची कबर बनवायची काही गरज नव्हती, पण शिवरायांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजुल्ल्याची कबर का बनवली माहितीये? पुढच्या काळात आपले पोरं म्हणतील ना, शत्रू लय मोठा आहे राव, आपण काय टिकणार आहे त्याच्या पुढं. तेव्हा त्या पोरांना आदर्श ठरेल की 50,000 प्लस सैन्य घेऊन आलेला धिप्पाड देहाचा अफजुल्ल्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडला होता. आणि तो आदर्श आमच्या पुढच्या पिढ्यांना भेटला तर पुढची पिढी मोटिवेट होईल. आणि त्यामुळं शिवरायांनी त्याची कबर बांधली, त्यात भाईचारा अजिबात नव्हता, ती पुढच्या पोरांना ऊर्जा देण्यासाठी बनवून ठेवली. तशी औरंग्याची कबर सुद्धा आहे ना, जो औरंग्या महाराष्ट्र गिळायचा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना संपून अख्खा महाराष्ट्र गिळंकृत करायचा या स्वप्नानं या महाराष्ट्रात आला, हैदोस घातला. पण संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर आमचा महाराष्ट्र इतका पेटून उठला का औरंग्याला पुन्हा दिल्लीत जाता आलं नाही, महाराष्ट्रानंच औरंग्याला गिळला. हे वर्षानुवर्ष पुढच्या पिढ्यांना दिसलं पाहिजे. पण कशात दिसलं पाहिजे? मार्बल मध्ये नाही. चार गंजके अँगल, तीन फुटके पत्रे, नागडी उघडी त्याची कबर झाली ना साहेब, पिढ्यानुपिढ्या माझ्या घरात जेवढे पोरं जन्माला येतील ना, त्यांना एवढंच सांगल, शिंद्यांच्या घराची चाकरी करायची. साहेब करू शकतात. प्रखर हिंदुत्व साहेबांचं, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अहो डॉक्टर भरपूर आहे, पण ते फक्त शरीराचा इलाज करतात. पण आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब विरोधकांचा सुद्धा इलाज करतात, हिंदुत्व विरोधी ज्या कारवाया होतात त्यांचा इलाज करतात. आणि त्यामुळं अशा डॉक्टरची उभ्या महाराष्ट्राला गरज आहे. भरपूर वक्ते बोलणार आहेत. साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. साहेबांना खूप आयुष्य लाभलं पाहिजे, उत्तम आरोग्य लाभलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अशीच त्यांची सेवा वर्षानुवर्ष चालली पाहिजे आणि त्यासाठी तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. जेव्हा हिंदुत्वाच्या विरोधात, शिवसेनेच्या विरोधात, मी नेहमी म्हणतो की शिवसेना महाराष्ट्रातील पक्ष नाही, ती तुमची आमची सर्वांची गरज आहे. जेव्हा कोणी बोलतं, सोशल मीडियावर असू द्या, व्यक्तिगत असू द्या, आपण सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे. साहेबांच्या विरोधात जेव्हा कोण बोलतं, आपण आपल्या पातळीवर विरोध केला पाहिजे. मग साहेब बघतील का, दखल घेतील का? 100 व्हिडिओ असतील माझे, एकही साहेबांनी पाहिलेला नाही, पण काम चालूच आहे ना. साहेबांसाठी नाही, ते आपल्या हिंदू धर्मासाठी आहे आणि ते आपल्या सगळ्यांना करायचंय. पुढच्या काळात पेटून उठायचंय. आणि हा भगवा ध्वज भगवान श्री रामांचा, भगवान श्री कृष्णांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा, आणि तोच भगवा ध्वज तुम्हा आम्हा सगळ्या मावळ्यांचा. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सन्माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सन्माननीय आमदार राजनजी साळवी साहेब आपले मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या हिंदुत्वाची धगधगती तोफ, फक्त तोंडाची वाफ घालवणारे नाही तर हातात शस्त्र घेऊन लढा देणारे आपले हिंदू तेज सूर्य धनंजय भाई देसाई यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. मी मगाशी आमचे मंगेश दादा चिवटे यांच्याशी बोलत होतो. दादा, हे पुतळे वगैरे उभे करत असताना आपल्याला गडकिल्ल्यांवर पण लक्ष दिलं पाहिजे. मंगेश दादांनी मला सांगितलं, बापू रायगड आपली धर्मपंढरी आहे आणि गेल्या 5 वर्षांपासून रायगडाच्या समाधीवर, तिथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवर, तिथल्या इतर देवी देवतांच्या मूर्तीवर पुष्पहार देण्याचं काम जर कोण करतंय तर आमचे एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आपल्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं रोज 5 वर्षांपासून रायगडावर हार पुरवला जातोय. एवढंच म्हणावं, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. बोलण्याच्या ओघात काही चुकलं असेल तर माफ करा. साहेबांच्या चरणी नेहमीच नतमस्तक. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की जय. श्रीराम. हर हर.